हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेला भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. सकाळ सकाळी बघते तर किचन ओट्यावर जेव्हा मी आले स्वयंपाकाचं वगैरे पुढचं बघायचं म्हणून, तर ही अशी लाईन लागलेली होती. आणि त्याच्यानंतर तर सांगूच नका, तुम्ही मला सांगितलेलं होतं की कधीही अशी काळी मुंगी निघाली, याला देवमुंगी म्हणलं जातं, हळदी कुंकू व्हायचं आणि घरच्या आपल्या कुठलाही कार्यक्रम जे असतो तर आता पुढचा भविष्यातला असो काही असू दे, आपल्या कार्यक्रमाला बोलवायचं. त्या हिशोबानं मी हळदी कुंकू वगैरे वाहिलं, पण जेवढं हळदी कुंकू वाहील तेवढं ते जास्तच निघत होत्या. किचन ओट्याखाली तर एकदम अशी साई आहे. असं म्हणलं चला तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करते. तर मी घेतलेले आहे तांदूळ, डाळी घेतलेल्या आहेत. एक म्हणजे मसूर डाळ आहे, तूर डाळ आहे आणि थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे. पाच प्रकारच्या डाळीसुद्धा घेऊन आपण भात बनवू शकतो. सोबतच बघा फ्रीजचा असा प्रॉब्लेम होता म्हणून आहे ना त्यातला कोबी जो आहे तो मी बाहेर काढला. कारण काय होतं ना की कोबी वगैरे अशा ज्या भाज्या आहेत, जर तुमचं फ्रीज चालत नसेल किंवा बाहेर अशा जास्त टिकत नाही म्हणून ते कट करून लांबड्या साईजमध्ये घेतले. आज मी जो काही भात आहे तो बनवणार आहे ह्या अगारोच्या कुकरमध्ये. याचं नाव आहे Agaro Rice Cooker. याचा वापर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीसाठी म्हणजे वेगवेगळ्या रेसिपीसाठी करू शकता. खीर बनवू शकता, मोमोज बनवू शकता. याच्यामध्ये जे प्लास्टिकचं वरच्या साईडला दिलेलं होतं ना ते मोमोजसाठी आहे. आणि एका वेळेला तुम्ही दोन भाज्यासुद्धा बनवू शकता. खाली एखादी भाजी आणि वरती मोमोज जरी टाकले तरी ते व्यवस्थित उकडून निघतात. भांडं जे आहे ते नॉनस्टिकचं आहे, त्यामुळं काहीही प्रॉब्लेम नाही जळण्याचा वगैरे. पिन जी आहे ती मला खूप आवडली, पाहिजे तेव्हा घालायची, पाहिजे तेव्हा काढून गुंडाळून ठेवायची. म्हणजे बऱ्याच वेळेला पिना गुंडाळा वगैरे हा एक खूप ताप येतो. आंबे जे होते ना त्यातले म्हणले चला शेक बनवूया. आणि आमरस बनवण्यापेक्षा शेक जर बनवला तर माझ्या हिशोबानं तो शेक पोटाला पण लागत नाही आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण आमरस खातो तर बऱ्याच जणांना पोटाचे प्रॉब्लेम होतात ना, डिसेंट्री वगैरे. पण एक सांगेन की ज्यावेळेला तुम्ही शेक बनवून प्याल तर तुम्हाला हा प्रॉब्लेम होणार नाही. खडे मसाले एकदम कमी प्रमाणात, जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. मी खडे मसाले एकदम नाच्या बरोबर सध्या वापरायला सुरू केलेलं आहे, म्हणजे प्रमाण एकदम कमी केले भाताला सुद्धा. कारण का मला एक परवा प्रमोशनसाठी मसाले आले होते बघा ताईंचे, तर ते मसाले एवढे हार्ड आहेत, वाटताना वाटतं की अरे याची प्राईस भरपूर आहे का, म्हणजे कॉस्टली आहे का, असं कधी कधी येतो ना विचार आपल्या मनात. पण एक सांगते की एकदम कमी प्रमाणात वापरायचे ते, जेवढं कमी प्रमाणात वापरू नका, कारण ते स्ट्रॉंग मसाले आहेत, त्याच्यामध्ये कुठलेही कलर वगैरे मिक्स नाही आहेत आणि कुठले केमिकल जास्त मिक्स नाही आहे, आहे असं ओरिजिनल पद्धतीने केलेले मसाले आहेत. बघा मी टाकत आहे, एकदम छान चव येते, एकदम कडक मसाला जो म्हणतो ना तो मसाला आहे. त्यामुळं भलेही मी म्हणेन की आपण ज्यावेळेला घेतो त्यावेळेला वाटतं की बाबा हा पैसे जास्त गेले का, तर नाही, कारण का क्वांटिटी कमी लागते. आपण हा पण विचार करणं गरजेचं आहे. असो, त्या ताईंचे मनापासून आभारी की तुमचे मसाले क्वालिटीला म्हणा सगळ्याला ए वन बेस्ट आहेत. कारण जसं जसं मी वापरत जाईन तसं तसंच मी जास्त प्रमाणात तो रिव्ह्यू देत जाईन, कारण वापरल्यानंतरच मला पण कळणार आहे आणि ते काय जे असेल ते मी तुम्हाला शेअर करते. असो, कोबी जो होता तो व्यवस्थित मी भाजून घेतला. सुरुवातीला त्याला एक वाफ दिली आणि त्याच्यानंतर जे तांदूळ आणि डाळ स्वच्छ प्रमाणात धुतलेली होती ना ती मी याच्यामध्ये ॲड केले. अंदाजे पाणी. या कुकरमध्ये भात जो आहे तो व्यवस्थित शिजला जातो, त्यामुळे थोडंफार पाणी जे आहे कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, ज्यांना कोणाला पाहिजे ते ऑर्डर करू शकता. आता बनवत आहे मँगो शेक. दूध, थोडीशी साखर, वेलची घेऊ म्हणजे पाहिजे असेल तर घेऊ शकता, साई आणि दूध, बाद झालं. याच्यामध्ये शेक छान होतो.
नीचे आके माइनस ठीक है ना?
भात वगैरे मस्त खाल्ला, त्याच्याबरोबर शेक घेतला. हा दिवस आहे दुसरा दिवस. दोन दिवसाचा मिक्स रिमिक्स व्हिडिओ येत आहे तुम्हाला. सकाळची स्वयंपाकाची घाई तर सुरूच होती, पण कमेंट काही वाचल्या माझ्या ताईंच्या, त्याच्यामध्ये सध्या वातावरण एवढं तापलेलं आहे तर युद्धजन्य परिस्थिती होत आहे. ताई तुझं मत शेअर कर. मला बरेचसे ईमेल आले, व्हॉट्सअपला मेसेज आले की ताई माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, तू स्वामींना प्रार्थना कर, आपल्या सैन्या म्हणजे सैनिकांसाठी थोडंसं प्रार्थना करा. तर येस, मी खरंच सांगेन की ते तिथं आहेत. सेकंदाला मृत्यूशी झुंज देणं म्हणतात ना, त्यांना दिसतं सगळं पुढं आणि तरी पण ते तिथं खंबीर उभे आहेत. म्हणून आपण इथं आपल्या घरात जे काय खातो ना आपण, म्हणजे जे काय आता चाललेलं आहे, एवढं वातावरण टाईट होऊनसुद्धा आपण सुरक्षित आहोत ना, ते त्यांच्यामुळे आहोत. त्यामुळे जेवढी काही सेना आहे, मग ते आता तीन चार प्रकारचे आहे, त्या सगळ्यांची सुरक्षा स्वामींच्यांनी प्रार्थना आहे की करावी. प्रत्येकानं त्यांच्यासाठी देवाला प्रार्थना करा, आपणही थोडंसं सपोर्ट द्या म्हणेन मी. आता युद्धजन्य वातावरणात जर बोलायला गेलं तर ते डोक्याच्या बाहेरचं आहे, तरी पण मी माझं स्पष्ट मत मांडणारी व्यक्ती आहे ना, मी माझं मत मांडायला कधीही घाबरत नाही. मी तुम्हाला कायम सांगितलेलं आहे. बघा, दोन बाजू असतात नाण्याच्या, जशा दोन बाजू तशा इथं पण दोन बाजू आहेत. फायदा आहे, तोटा आहे, आनंद आहे, दुःख आहे, हे तर आहेच. काही जणांचं म्हणणं आहे युद्ध व्हावं, काही जणांचं म्हणणं आहे युद्ध नको व्हायला. जे नको म्हणतात ते पण बरोबर आहे, चुकीचे नाही आहेत. जे म्हणतात व्हायला पाहिजे ते पण बरोबर आहे, चुकीचे नाही आहेत. कोणी कोणाला दोष देऊ नका. पहिली गोष्ट, बाहेर युद्ध करण्यापेक्षा इथं घरातच युद्धाची गरज आहे म्हणेन मी. कारण का आपल्यातलेच भेदी जे आहेत, ज्या खाणाऱ्या ताटामध्ये छेद करणारी जी लोकं आहेत, पहिला त्यांच्याशी दोन हात करणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. किती लढून लढून लढणार, बाहेरच्या संग लढणं सोपं आहे, पण घरातल्यांसंग लढणं अवघड आहे. जसं आपण आपलं जीवन जगताना आपण म्हणतो ना की कोणाला नातेवाईक अडव अड अडवतात, कोणाला भावकी अडवते, तसाच प्रकार इथं झाला आहे. ते भावकीच म्हणायला हरकत नाही आहे. कुठेतरी भारत आता महासत्ता ह्या दिशेनं वाटचाल करत आहे, तरी कसं मागं पाडायचं, कसं हाणून पाडायचं किंवा त्याला तिथून माघारी कसं आणायचं याच्यासाठी पण तो प्रयत्न आहे की तुम्हाला तिथंपर्यंत जाऊ द्यायचं नाही, तुमचं यश जे आहे ते नको म्हणून मग असं काहीतरी कुरगुड्या करायच्या. दुसरी गोष्ट असं आहे की जेवढं आपण सहन करत राहू तेवढं आपल्यावर हावी होणार आहे. आज एका जागी झालं, उद्या दुसऱ्या जागी झालं, परवा तिसऱ्या जागी, हे हो आतापर्यंत होत आले तेच झालेलं आहे. जेवढं माफ करू तेवढं हे काही सुधारणार नाही आहेत. शेवटी विष टाकणारं म्हणतात ना आणि गरळ ओकणारं, त्यामुळे आपण तिथंही थांबू शकत नाही. गप्प बसलं तर उद्या आणि तयारच आहेत ते कुठून का होईना घुसायला हे करायला. त्यामुळे त्यांच्यावर दबाव टाकणं किंवा त्यांच्या नांग्या ठेचणं हे तर गरजेचं आहे. आता बघा, मी जसं तुम्हाला म्हणलं की तुम्ही जो विचार करताय तोच मी करते, दोन्हीकडनं आमचाही विचार चालू आहे. आपल्या तर घरात तुम्हाला माहिती आहे की आता संदीप माझा तीन नंबरचा भाऊ इंडियन आर्मीमध्ये आहे. आमच्यासुद्धा डोक्यात किती विचार असतील किंवा आमचंसुद्धा कसं असेल की डेली संध्याकाळी निदान मी गावाकडे तर फोन लावून विचारते की बाबा कसं आहे, फोन आलता का. जास्त तर नाही करू शकत, बोलू शकत, कारण सध्या वातावरणच हे आहे. पण जर बोलाय गेलं तर गप्प बसलो की आपल्यावर हावी होणार आहे. शांत राहिलो तर एक मात्र होणार आहे की घडतच राहणार आहे. तिसरी गोष्ट अशी पण येते की महासत्ता देश होण्याच्या दिशेने वाटचाल आहे आणि कुठेतरी तुम्हाला तिथंपर्यंत जाऊ द्यायचं नाही, मग तुमचं आर्थिक नुकसान करायचं, तुमचं ह्या सगळ्यातून कोंडी करायची, म्हणजे का दोन वर्षात तुम्ही तिथं जाचाल ती तुम्हाला अजून चार वर्ष लागतील, असंही प्लॅनिंग असतं. हे सगळं खूप मोठं आहे ताईंनो, खूप मोठं आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टी जे घडत आहे त्याला खत पाणी घालणारे हे आपल्यात बसणारे लोक आहेत. सगळीच लोकं वाईट नाही आहेत किंवा सगळीच लोकं चांगली नाही आहेत. त्यामुळे माझं स्वतःचं जर पर्सनली मत असेल तर घरात जे काय आहे ना ते पहिला विष जे आहे ते त्याच्यावर उपचार करणं गरजेचं आहे आणि मग जे काय असेल ते बाहेरचं. आणि दुसरं मत असं आहे की बास झालं, एकदा दोनदा तीनदा ठीक झालं. असो, मी माझं स्पष्ट मत मांडलेलं आहे आणि स्पष्ट मत मांडायला मी कधीच मागं पुढं बघत नाही. का बघत नाही आहे? कारण बोलण्याचा हक्क प्रत्येकाला आहे. पण मी जसं म्हणलं की कोणावरही नाराज होऊ नका. तो असं बोलतो अरे तो चुकीचाच बोलतो, हा असं बोलतो अरे हा चुकीचा, अरे प्रत्येकजण त्याच्या जागी बरोबर आहे. कोण ह्या बाजूनं काळजी करतं, कोण त्या बाजूनं काळजी करतं. म्हणून बाकी बघा, स्वामींचरणी प्रार्थना अगदी मनापासून की हे सगळं जे काही चाललेलं आहे हे समजुतीनं कुठेतरी हे मिटावं. दुसरी गोष्ट, जे आपले सैनिक आहेत किंवा जे आता कडची जी लोकं आहेत, बाँड्री कडची सर्वसामान्य ज्यांना त्रास होत आहे त्यांना सुरक्षित ठेवावं ही स्वामींचरणी प्रार्थना आहे. बास फक्त एवढंच आहे की हे सगळं लवकर शांत होऊ दे.
मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये म्हणलेलं होतं की बघा दोन दिवस माझ्या शारीरिक दुखण्याचा प्रॉब्लेम, तर दोन दिवस मी वर आलेलं नाही आहे, तर बेडरूमचा नक्षाच बदलून टाकलेला होता. कधी कधी मला असा राग येतो ना ह्या पोरांना आहे ना इथून <laughs> वरनं हाकलावं आणि खाली तिथं कसं आधीच्या घरी ना एक हॉल होता, एक किचन होतं, त्याच्यामध्ये पसारा करायचा, त्याच्यामध्येच राहायचं, खायचं, झोपायचं, ते बरं होतं. कधी कधी मला असं वाटतंय, कारण का सांगते मी, जिथं बघेल तिथं पसारा, वरच्या हॉलमध्ये वेगळा, खालच्या हॉलमध्ये वेगळा, बेडरूममध्ये वेगळे, पुन्हा पोर्चमध्ये वेगळे. एका जागी जेव्हा पसारा होत होता ना, जसं तिकडच्या आधीच्या घरी एकच हॉल होता, काय करायचं त्याच्यात करायचं, मला आवरायला सोपं जात होतं. इथं मात्र असं डोकं कधी कधी फिरतो ना की खालून असं आवरून वरती गेलं, वरती पसारा, वरचं सगळं आवरून खाली गेलं, खालती पसारा. आता तर दहावी सुरू झालेली आहे, काय बोलायचं पण अवघड आहे, कारण का एक एक दोन दोन क्लास असतात, त्यामुळे अभ्यासाचं त्यांचं सुरू झालेलं आहे आता. त्यामुळे पुस्तकं घेईल तिथं फेकलेलं असते सगळं, जिथल्या तिथं फेकलेलं असते. सकाळची गडबड असते म्हणतात, पुन्हा दुपारच्या अभ्यासाचं असतं, त्यामुळे ते बोलायचं एक अवघड झालेलं आहे. असं वातावरण कुणाकुणाच्यात आहे की दोन दिवस फक्त मी इकडं वर बघितलं नाही तर मला रोजच्यापेक्षा, रोज माझं समजा एक दीड तासात इथलं आवरत असेल ना, तर जवळजवळ तीन साडेतीन तास लागलेले होते. कारण दोन दिवसाचे कपडे तसेच पडलेले होते, झाडून वगैरे काढलेलं नव्हतं, धूळ खात तसंच पडलेलं होतं. आणि किट्टो मात्र वरनं वरनं जे पारुसं काढणं म्हणतात ना, तर ही एकटी किट्टो इथं गोंधळ घालते बरं का. आम्ही तर कशालाच वाकून बघा येत नाही, मी आणि तुमचे दादा साधं एक कंगवासुद्धा आम्ही इथं फिरवत नाही. खरं सांगायचं म्हणजे हे जे काही पसारा दिसतोय ना बाहेरच्या पोर्चमधला आर्यांचा आणि हॉल आणि बेडरूम फक्त आणि फक्त आपली किट्टो राणी असते. काही बोलून उपयोग नाही. एवढी दहावी होईपर्यंत आपण रिलॅक्स घेणे, शांत ठेवणे, काय पसारा करतीस कर. पण कधी कधी असं डोक्यात येतं ना माझ्या की यांना ना हकालपट्टी करावी खाली. तिथं कसं तुम्ही एका हॉलमध्ये राहत होता ना, तसं फक्त खालच्या हॉलमध्ये करा. पण ठीक आहे, जाऊ दे आता, देवाच्या दयेने दिलेलं आहे तर घेऊ दे उपयोग उपभोग. मला जेवढं होतं आहे तेवढं मी करते, ज्या दिवशी होत नाही किंवा ज्या दिवशी ओव्हरलोड होतं त्या दिवशी मग ठेवून देते. परवाच्या आणलेलं जे होतं ना धान्य घालून चिमण्यांसाठी, त्याला आज मुहूर्त आलेला आहे. कामावरून आल्याला त्यांना म्हटलं की पहिला तेवढं बांधून घ्या वरती, तिथंच बांधलं हॉलमध्ये, कारण का वरच्या पोर्चमध्ये सॉरी वरच्या पोर्चमध्ये ना तीन घरटी आहेत. तीन घरट्यात कमीत कमी सगळ्या जर मिळाल्या तर सहा ते सात चिमण्या तिथं आहेत आणि एक बांधलेलं आहे खालच्या पोर्चमध्ये एंट्रीला, कारण तिथं पण दोन तीन घरटी आहेत, तिथं पण चिमण्या आहेत. अजून एक दाखवायचं, पोरं कमी आहेत त्यात भर आता ही ही म्हणजे कोण तर आपल्या चिवताई, त्यांची घरं जी आहेत ते कधी कधी राग आला की त्या काढून टाकतात, पुन्हा तेच चगाळ उचलतात, वरती लावतात, त्यांचं एक वेगळं चालू असतं. आणि त्याच्यामध्ये ना हे खाली जे ग्रॉस आहे हिरवं, याच्यामध्ये पूर्ण त्यांचा कचरा पडतो. आता हे सगळं आम्हाला क्लीन करायचं आहे, त्यामुळे इथून पुढचं कुठलंच मी काही घेतलं नाही. सरळ व्हॅक्यूम चालू केला आणि हे पूर्ण पोर्च जो आहे तो क्लीन करून घेतला. कारण छोटं छोटं पडलेलं होतं हे काढायला, काही मोठं मोठं हाताने उचलून घ्यावं वगैरे लागत होतं. आणि इथं समोर लग्न आहे आमच्या शेजारी, तर त्यांचं ते जे सी बी येऊन आमच्याकडचा प्लॉट जेव्हा क्लीन करून घेतला ना त्यांनी, तर ते सगळं धूळ जी उडलेली होती ती बघू शकता इथं आतपर्यंत होती, ती क्लीन झाली, फक्त बाहेरची आहे ती राहिलेली आहे. असो, मी ह्या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.